New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजीत गतवर्षी गणेशोत्सवात पर्यावरण आणि ध्वनी प्रदूषण नियमावलीचं उल्लंघन केल्याप्रकरणी बावन्न सार्वजनिक मंडळांवर पोलिसांनी कारवाई केली आहे. त्यापैकी पंचेचाळीस मंडळाविरोधातील खटले न्यायालयात पाठवले असून उर्वरितांचा खटले पाठवण्याची प्रक्रिया सुरू आहे. भविष्यातही सार्वजनिक उत्सवात ध्वनी प्रदूषण कायद्यांचं उल्लंघन करणाऱ्यांवर कारवाई करणार असल्याचं उपअधीक्षक समीरसिंह साळवे यांनी सांगितले. इचलकरंजीतील पोलिसांनी गतवर्षी गणेशोत्सवापूर्वी तिन्ही पोलीस ठाणे हद्दीतील डॉल्बी मालक चालक मंडळाचे पदाधिकाऱ्यांच्या बैठका घेऊन विधायक पद्धतीनं उत्सव साजरा करून परंपरा जपण्याबाबत प्रबोधन केलं होतं. ध्वनी प्रदूषण केल्यास संबंधित मंडळ आणि डॉल्बी चालक मालकावर कारवाईसाठी तीन पथकंही नियुक्त केली होती. त्यामुळं बऱ्याच मंडळांनी सकारात्मक प्रतिसाद दिला होता. मात्र पर्यावरण आणि ध्वनी प्रदूषण नियमावलीचं उल्लंघन केल्यानं ध्वनी प्रदूषण तपासणी पथकानं बावन्न मंडळांवर कारवाई केली आहे. यामध्ये मंडळाचे अध्यक्ष आणि डॉल्बीधारक अशा एकूण एकशे चार जणांचा समावेश आहे. त्यापैकी पंचेचाळीस मंडळांविरोधातील खटले न्यायालयात पाठवले असून उर्वरित खटले पाठवण्याची प्रक्रिया सुरू आहे. नवरात्रोत्सव आणि शिवजयंतीवेळीही ध्वनी प्रदूषण तपासणी पथकानं नियमांचं उल्लंघन केल्यावर कारवाई केली आहे. अशा प्रकारे भविष्यातही सार्वजनिक उत्सवात ध्वनी प्रदूषण कायद्यांचं उल्लंघन करणाऱ्यावर कारवाईचे आदेश दिल्याचं उपअधीक्षक साळवे यांनी सांगितलंय.